शिवसेना आणि म्हणजे कुठेतरी सामने सामने भिडलेला पाहायला मिळत होत नारळ हा ठाकरेंच्या आला होता तरी शेणी देखील मारण्यात मध्य तसं पाहता कुठेतरी हा वाद आता था, थांबणार की असा असाच पाहायला मिळणार बघा कालचा जो कालची जी घटना घडली ती क्रियेला प्रतिक्रिया होती ते मी तुम्हाला आधीच सांगितलं क्रिया झाली तर प्रतिक्रिया होणार एका ठिकाणी क्रिया करायची आणि मग सकाळी पळपुटेपणा करायचा आणि सावरा सावर करायची जी काल संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंच्या करण्याचा उभा प्रयत्न केला की ते ना केला ते नाही ते आमचे शिवसैनिक होते पण आमची ती भूमिका नाही आणि मग तुम्हाला न विचारतच का तुमच्या जिल्हा प्रमुखांनी आंदोलन त्यामुळे मराठा आंदोलनाचा आड घ्यायचा आणि सन्मान्य राजसाहेबांवर हल्ला करायचा ह्या गोष्टी कपवून घेतल्या जाणार नाहीत त्या क्रियेची ती प्रतिक्रिया होती पुन्हा जर क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल पुन्हा क्रिया नाही घडली तर प्रतिक्रिया नाही ना तुम्ही तुम्ही जेव्हा बीड मध्ये प्रकार घडला होता तेव्हा म्हटला उभाटा सुरुवात तुम्ही केली पण शेवट आम्ही करणार मग कालचा शेवट होता की ही सुरुवात आहे मग आता म्हणायची तुमच्याकडून तुम्हाला काय वाटत आता काय बोललो मी त्याच्या क्रियेची प्रतिक्रिया होती पुन्हा क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल व सर कुठेतरी या दोन्ही गोष्टींना घेऊन कुठेतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला कसं वाटत नाही ना का कारण शिवसेना असेल किंवा मनसे असेल दोन्हीही राज्यातले खूप मोठे पक्ष आहेत नावाजलेले पक्ष आहेत लोक त्यांच्या पाठीशी आहेत मात्र अशा घटना या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठेतरी गालबोट लावतात का असं वाटत नाही का तुम्हाला काल हा प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारलात का सकाळी संस्कृती सगळी दडपड करायची आम्ही प्रयत्न करतो ना आम्ही काय पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली ना ज्यांनी सुरुवात केली त्यांना तुम्ही संस्कृतीचा प्रश्न काल विचारलात का काल जेव्हा ते म्हणाले की नाही नाही ते आमचा काही संबंध नाही त्याच्याशी तुम्ही तुझे तुझे लगेच ऐकून परत आलात त्यांना प्रतिप्रश्न का नाही केला प्रतिप्रश्न फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला करायचा असं काही नाही संजय राऊतांनाही प्रतिप्रश्न करू शकता एकदा विचारा ही त्यांची संस्कृती आहे का आता त्यांनी आधी पण किरीट सोमयाच्या गाडीवर हल्ला केलेला त्या नवनीत राणावर तेव्हा त्यांच्या घरावर हल्ला केलेला त्यावेळेला त्यांना संस्कृतीबद्दल प्रश्न कोणी विचारत नाही प्रश्नाचे उत्तर बघता आम्हीच द्यायची का संस्कृतीच्या आम्ही तर पाळतोच संस्कृती पण आम्ही संस्कृती पाळतो याचा अर्थ कोणी उठावं आणि आमच्या सर्वोच्च नेत्यावर हल्ला करायचा आम्ही शंडारखे गप्पा बसणार नाही संस्कृती पाळण्याचा ना अर्थ हाही नाही आम्हाला पण बाळासाहेबांची संस्कृती आहे तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही पण महाराष्ट्र सैनिक आहोत तुमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत आमच्याकडेही बाळासाहेबांचे विचार आहेत तुम्ही आरे केलं तर आम्ही कार्य करणार तुम्ही नीट राहिलात आम्ही नीट राहू मुख्यमंत्र्यांनी मला असं वाटतं अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं काय प्रकार घडला तो आणि तो कोणालाच आवडलेला नाहीये आज असं आहे की आपण पण काच्या घरात राहतो आपण पण दौऱ्यावर जातो आपणही लोकांच्या सभा घेतो त्यामुळे जर असं प्रत्येकाने ठरवलं तर काय होईल महाराष्ट्रात परिस्थिती दुसरीकडे निवडणुका आल्या की दोन्ही भाऊ एकत्र येणार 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 अशी चर्चा होते आणि मात्र दुसरीकडे आता जी घटना घडलेली आहे यावरनं कुठेतरी येणार कोण बोललो तुम्हाला नाही नाही मागच्या इलेक्शनला ती चर्चा होती कुठली चर्चा ही कुठल्या इलेक्शन ही तुमच्यात मध्ये चर्चा असते आमच्यामध्ये कधीच चर्चा नसते मातोश्री बाहेर काही मुस्लिम संघटना त्यांच्या ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांचं ठाकरे गटातल्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नारळ फेकले नारळ कोणाला लागला असता तर गंभीर जखमा झाले असता असं देखील आपण जेव्हा पहिले एखादी गोष्ट सुरुवात करतो तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करून करायची असते आपण विचार करायचा नाही आणि दुसऱ्यांनी काय केलं की त्याच्यावर मग दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं हे बंद झालं पाहिजे ते असं म्हणतात की जे ज्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांनी लपून प्रतिक्रिया का दिली त्यांनी स्वतः तिथे हजर का नव्हते असं राजन विचारे म्हणले ते अविनाश जाधव यांना अविनाश जाधव तिथे नव्हते असं ते स्वतःहून म्हणतात लपून प्रतिक्रिया का दिली एकमत होतीच्या समोर का नाही आले असं ते म्हणतात राजन विचारे होता का बिडला मग बिडला उद्धव ठाकरे का नव्हते स्वतः गाडीचा तापा अडवायला होते आदित्य ठाकरे का नव्हते कोणाचा काय प्रश्न विचारायचा याच आपण पण तारत्या ठेवलं पाहिजे सर विनंती आहे माझी सर्व राज ठाकरे सर्व महाराष्ट्र सैनिकांचं सा मनापासून अभिनंदन आम्ही काय संजय राऊत सारखे पळपुटे नाही जे आमच्या लोकांनी केलं ते आमच्याच लोकांनी केलं दुसऱ्यांवर घालायची आम्हाला गरज नाही ओके okay? धन्यवाद